जिल्ह्यात आजपासून सहा दिवसापर्यंत आदिशक्तीला निरोप देता येणार असून शहरातील आठवडी बाजारातील मा दुर्गेचे विसर्जन करण्यात आले. राज्यात क्रमांक एकचा तर देशात द्वितीय क्रमांकाचा दुर्गोत्सव म्हणून नावलौकिक आहे. या उत्सवाला बावीस सप्टेंबर पासून आरंभ झाला. जिल्ह्यातील तीन हजार तीनशे सव्वीस सार्वजनिक मंडळांकडून आदिशक्तीची स्थापना करण्यात आली. आता आदिशक्ती बुधवार एक ऑक्टोबर पासून धूमधडाक्यात निरोप देण्यास सुरुवात झाली आहे. जिल्ह्यात सहा ऑक्टोबरपर्यंत विसर्जन मिरवणूक चालणार असून त्या पार्श्वभूमीवर पोलीस दलाने दोन हजार पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवलाय. यवतमाळसह जिल्ह्याभरात नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर गत महिन्याभरापासून सार्वजनिक मंडळांकडून जय्यत तयारी करून नऊ दिवस मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेने आदिशक्तीची भक्ती करण्यात आली. यंदाही शहरातील विविध मंडळांनी डोळ्यांचे पारणे फेडणारे आकर्षक देखावे साकारल्याने उत्सवाला विशेष शोभा आली होती. यवतमाळ शहरासह जिल्ह्याभरातही मोठ्या उत्साहात व जल्लोषात नवरात्र उत्सव साजरा करण्यात आलाय. जिल्ह्यात शहरी भागात आठशे सहा तर ग्रामीणमध्ये दोन हजार दोनशे पन्नास अशा एकूण तीन हजार तीनशे सव्वीस तर एक गाव एक दुर्गादेवी पाचशे एकोणसत्तर सार्वजनिक मंडळाची नोंद प्रशासनाच्या दप्तरी आहे. आता नऊ दिवसांच्या भक्तीनंतर आदिशक्तीला निरोप देण्याची वेळ आली आहे. पोलीस दलाने तयार केलेल्या वेळापत्रकानुसार एक ऑक्टोबर ते सहा ऑक्टोबर या सहा दिवसांच्या कालावधीत जिल्ह्याभरातील सर्व मंडळांकडून विसर्जन मिरवणुका काढून आदिशक्तीला निरोप दिला जाणार आहे. या विसर्जन मिरवणुकांच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस दलाने तगडा बंदोबस्ताचे नियोजन केले आहे. दोन हजार पोलिसांच्या माध्यमातून मिरवणूक मार्गावर आणि विसर्जन विसर्जन स्थळावर कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे. दुर्गा उत्सवाच्या या शेवटच्या पर्वात शांतता आणि उत्साहाचे वातावरण टिकून ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज झाले आहे.